हम दो हमारे बारा या इस्लाम धर्माविरोधी असलेल्या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी अहमदनगरमधील एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष परवेज अशरफी यांनी केली आहे. हम दो हमारे बारा या चित्रपटाचा काही भाग सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवण्यात येतोय. त्यावरून चित्रपट हा इस्लाम धर्माविरोधी असल्याचं दिसतंय. त्यात असं दाखवण्यात आलंय की इस्लाम धर्मामध्ये महिलांना कोणतंच स्थान नसून त्यांना फक्त मुलं जन्माची खेती असल्याचं दाखवण्यात आलंय. पवित्र ग्रंथ कुराणच्या एका श्लोकाचा अर्धवट भागाचा अर्थ घेऊन इस्लाम धर्माला बदनाम करण्याचा कट या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक, अभिनेता यांनी केल्याचं येथे दिसतंय. मागील काही काळापासून चित्रपट असो की सोशल मीडिया, इस्लाम धर्माला विशेषतः भारतीय मुस्लिमांना बदनाम करण्याचा प्रयत्न सातत्यानं चालू आहे. याचं एक उदाहरण म्हणजे केरला फाईल. पूर्ण देशात एक विशिष्ट विचारसरणीच्या लोकांनी इस्लाम आणि भारतीय मुस्लिमांना बदनाम करण्याची सुपारी घेतल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. या विचारसरणीच्या लोकांना भारतात त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी दंगल घडवायची असल्याचंही दिसतंय. इस्लाम आणि मुस्लिम विरोधी चित्रपट प्रदर्शित करत भारतात अशांतता निर्माण करायचं स्पष्ट हेतू असल्याचं दिसून येत असून यामुळे हम दो हमारे बारा या चित्रपटावर त्वरित बंदी घाला. तसेच या चित्रपटाला परवानगी देणारे सेन्सर बोर्ड, दिग्दर्शक, लेखक, अभिनेता आणि जो जो व्यक्ती इस्लाम धर्म तसेच भारतीय मुस्लिमांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचत आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी अहमदनगरमधील एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री, अल्पसंख्याक आयोग, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक इम्तियाज जलील, औरंगाबाद खासदार तथा एमआयएम maharashtra प्रदेश अध्यक्ष आदींना निवेदनातून केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.